वरून मस्त कुरकुरीत, आतून सॉफ्ट जाळीदार उपवासाचा बन डोसा आणि चटपटीत चटणी बनवूया. उपवासाला एक जरी खाल्ला तर पाच सहा तास भूक लागणार नाही. लगेच तयार होतो, कोणतीही पूर्वतयारी करावी लागत नाही. रेसिपी खास टिप्सही तुमच्यासोबत शेअर केली आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर बनवूया उपवासाचा बन डोसा. बन डोसा बनवण्यासाठी इथे मी एक वाटी वरई म्हणजेच भगर आणि त्याच वाटीने अर्धी वाटी साबुदाणा घेतला आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यात भगर आणि कच्चा साबुदाणा घालून मिक्सर चालू बंद चालू बंद करत याला रव्यासारखं बारीक करून घ्यायचंय. हे पहा याप्रमाणे. हे एका बाउलमध्ये काढून घेऊ. मस्त रवाळ पीठ तयार झालंय. आता ज्या वाटीने एक वाटी भगर अर्धी वाटी साबुदाणा घेतलाय त्याच वाटीने अर्धी वाटी दही आणि अर्धी वाटी पाणी घेतलंय. दही वापरायचं नसेल तर फक्त आवश्यकतेनुसार पाणीही ॲड करू शकता, पण दह्याने चव छान येते. मिश्रण थोडं घट्ट वाटतंय म्हणून पाव कप पाणी अजून घालते. आवश्यकतेनुसार थोडं थोडं करून पाणी घाला, कारण वरई आहे याला जास्त पाणी लागत नाही. इडलीच्या बॅटरप्रमाणे पीठ झालं पाहिजे, जास्त पातळ करू नका. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचे. त्याचसोबत दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरे घालून छान मिक्स करून घेऊ. मग यावर झाकण ठेवून पाच दहा मिनिटं बॅटर भिजू देऊ. वेळ नसेल तर लगेच केले तरी चालेल. बॅटर भिजतंय तोपर्यंत मस्त चटपटीत उपवासाची शेंगदाणा चटणी बनवूया. बन डोशासोबत ही चटणी खूपच मस्त लागते. चटणी बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात घालूया एक छोटी वाटी भाजलेले शेंगदाणे. खोबरं आवडत असेल तर यात थोडं खोबरंही वापरू शकता. एक हिरवी मिरची, पाव चमचा जिरे, अर्धा चमचा साखर, साखर नाही वापरली तरी चालेल. चवीपुरतं मीठ घालून हे मिक्सरला फिरवून घेऊ. हे पहा याप्रमाणे. आता आवश्यकतेनुसार पाणी घालून पुन्हा चटणी वाटून घ्यायची. ही चटणी तुम्ही अशीचही खाऊ शकता, पण याला मस्त चुरचुरीत फोडणी देऊ. त्यासाठी फोडणी पात्रात एक चमचा तेल गरम करून घेतलं, तुम्ही तूपही वापरू शकता. यात पाव चमचा जिरे घालून ही खमंग चुरचुरीत फोडणी या चटणीवर घालूया. मस्त चटपटीत चटणी तयार आहे. इथे साधारण पाच दहा मिनिटं झाली आहेत. पीठही छान भिजलंय. यात दोन चमचे भाजलेले शेंगदाणे घालून मिक्स करू. शेंगदाण्याचं साल काढून घेतलंय. शेंगदाणे बन डोसा करायच्या अगोदर घाला, आधी घातले तर ते नरम पडतात. शेंगदाण्याऐवजी तुम्ही काजू, बदाम, पिस्त्याचे तुकडेही वापरू शकता. हे पीठ थोडं घट्ट वाटतंय म्हणून यात दोन तीन चमचे पाणी घालून छान मिक्स करू. बन डोशाचं बॅटर तयार आहे. आता बन डोसा करायला घेऊ.
बन डोसा बनवण्यासाठी घरातील एखादा खोलगट फोडणी पात्र किंवा असा छोट्या आकाराचा पॅन घ्यायचा. पॅनवर तेल टाकून सर्वत्र पसरून घेऊ. बन डोसा करायच्या आधी बॅटरमध्ये दोन चिमूटभर सोडा घालून छान मिक्स करून घ्यायचे. सोडा नाही घातला तरी चालेल. तेल गरम झालं की यात जिरे घालायचे. बन डोसा छान दिसतो. आता यावर बॅटर घालायचे. नॉर्मली डोश्याच्या तुलनेत बन डोसा थोडासा जाड, स्पॉन्जी, गुबगुबीत असतो, म्हणून दोन तीन चमचे पीठ घालायचं व झाकण ठेवून कमी गॅसवर दोन तीन मिनिटं एका बाजूने भाजून घेऊ. साधारण दोन तीन मिनिटांनी झाकण काढून बघू तर बघा बन डोसा एका बाजूने छान भाजले गेलाय. कडा लूज करून बन डोसा पलटून घेऊ व दुसऱ्या बाजूने झाकण न ठेवता मध्यम आचेवर दोन तीन मिनिटं बन डोसा भाजून घ्यायचा. दोन तीन मिनिटांनी दुसऱ्या बाजूनेही dosa भाजले गेला आहे. तर पहा, डोशाला मस्त जाळी आली, सुरेख रंग आला आहे. मस्त गुबगुबीत उपवासाचा बन डोसा खाण्यासाठी तयार आहे. अशाच पद्धतीने बन डोसे तयार करून घेऊ. हा बन डोसा नॉर्मली डोशाच्या तुलनेत हेवी असतो, कारण जास्त पीठ वापरलेलं असतं, म्हणून एक जरी खाल्ला तर पाच सहा तास भूक लागणार नाही. तयार झाला मस्त गरमागरम जाळीदार गुबगुबीत उपवासाचा बन डोसा. घेतलेल्या प्रमाणात चार पाच बन डोसे तयार होतात. या शेंगदाण्याच्या चटणीसोबत एक नंबर हा बन डोसा लागतो. तसेच हा बन डोसा तुम्ही उपवासाच्या लाल शेंगदाणा चटणीसोबतही खाऊ शकता, खूप मस्त लागतो. एकदा तरी अशा पद्धतीने बन डोसा नक्कीच तयार करून बघा. आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.